बाळा नांदगावकरांची होणार चांदी. बाळा नांदगावकरांसाठी दक्षिण मुंबईची जागा मनसे आणि भाजपच्या वतीने लढवली जाऊ शकते. भाजपच्या चिन्हावरती मनसे दक्षिण मुंबईतली ही जागा लढवू शकते. तर ठाकरे गटाला खिंडार पाडण्याची योजना आता मनसे आणि भाजपने आखली आहे. महायुतीचा भाग सध्या तरी ते नाही आहेत, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीमध्ये सहभागी जर झाली तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण तशा पद्धतीचे सिम्पटम्स आता समोर यायला लागल्यात. मुंबईतली ही एक जागा मनसेला सोडण्याचा विचार सुरू आहे. वरिष्ठ पातळीवर तशा चर्चा होत आहे असं समजतंय. राजकीय समझोता झाल्याचं लक्षात येत आहे आणि याचा महायुतीचा भरपूर फायदा आहे. आगामी लोकसभेची निवडणूक मनसे लढवणार की नाही याबद्दल संभ्रम आहेत. मागच्या काही महिन्यांपासून मनसेच्या विभाग जिल्हानिहाय बैठका सुरू आहेत. येत्या 3-4 दिवसात लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात भूमिका स्पष्ट करेन असं raj thackeray यांनी म्हटलं होतं. जनाधार, कार्यकर्ते, आर्थिक ताकद यांचा विचार केल्यास मनसेच्या कुठल्याही उमेदवाराच्या विजयाची खात्री देता येत नाही. विद्यमान राजकीय परिस्थिती जर पाहिली तर मनसेची कुठल्याही पक्षासोबत युती झालेली नाही आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजपाबरोबर मनसेची युती होईल अशा चर्चा होत्या, पण तसं देखील काही घडलेलं नाही आहे. मनसेच्या काही कार्यक्रमांना त्या स्टेजवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकत्र येताना दिसले, पण प्रत्यक्षात राजकीय युती झाली नाही. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भाजप दक्षिण मुंबईची जागा सोडू शकते का अशी चर्चा जोर धरू लागलेली आहे. तर मंडळी, प्राथमिक स्तरावर बोलणी झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. दक्षिण मुंबई हा मराठी बहुल भाग आहे. परळ, लालबाग, काळाचौकी, वरळी, गिरगाव आणि शिवडी हा या भागातले मतदारसंघ आहेत, विधानसभेचे मतदारसंघ आहेत. दक्षिण मुंबईचा पुढचा खासदार निवडण्यात मराठी मतं ही अगदी निर्णायक ठरतात. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा उद्धव ठाकरे यांच्या गटाची ताकद इथे प्रचंड जास्त आहे. भाजपचेही 2 आमदार या मतदारसंघात आहेत, त्यांचीही ताकद ही तुल्यबळ आहे. त्यामुळे राजकीय ताकदीचा विचार जर केला तर ही जागा भाजपकडे येऊ शकते आणि दक्षिण मुंबईतून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना लोकसभेचं तिकीट मिळणार अशी चर्चा रंगत होती. त्या पद्धतीचे बॅनर्स देखील मतदारसंघात लागलेले होते, पण प्रत्यक्ष तळागाळात त्यांचा जनसंपर्क नाही आहे असं सांगण्यात येतं आणि इथे उद्धव ठाकरे गटच आणि त्यांचं पारडं हे जड असल्याचं लक्षात येतं. तर अशा वेळी उद्धव ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांचं पारडं जड मानलं जातं. तर मागचे 2 टर्म ते दक्षिण मुंबईतून खासदार राहिलेले आहेत आणि आता महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे गटाला सोडली जाईल. पुन्हा तिकीट अरविंद सावंत यांनाच मिळू शकतं, कारण ते 2 टर्म खासदार राहिले, त्यांची पकड ही चांगली आहे आणि अरविंद सावंत यांचा त्या मतदारसंघामध्ये जनसंपर्क चांगला असल्याचं बोललं जातं आणि आता हीच बाब त्यांच्या पथ्यावरती पण पडू शकते. तर अशा वेळेस मनसेला दक्षिण मुंबईची जागा जर सोडली तर मराठी बहुल भागातून ठाकरे गटाच्या उमेदवाराला होणारा एक गठ्ठा मतदान रोखता येणं शक्य आहे, कारण दक्षिण मुंबईत मनसेची ताकद आहे. मनसेला जागा देण्यात भाजपचा फायदा काय असणार ते देखील बघू. आता समजा भलेही मनसेचा आमदार नगरसेवक तिथे नसला तरी त्यांना मानणारा एकनिष्ठ मतदार अजूनही तिथं आहे आणि अशा वेळेस निवडणूक अटीतटीची करण्यापेक्षा मनसेला जर जागा सोडली तर विजयाची शक्यता वाढेल. शिवाय raj thackeray सोबत असल्यामुळे प्रचाराला आणखी धार येईल असं या सगळ्या गोष्टींमधनं समोर यायला लागलेलं आहे.